नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी वडूजमधून आहे. आमदार जयकुमार गोरे यांची वडूजमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेचा सविस्तर वृत्तांत आमचे वडूजचे प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे यांनी दिलेला आहे. पाहुयात आमदार साहेब काय म्हणतायत ते विस्तृतपणे.
प्रयत्न करतोय. पण आता मूळ योजना तरी कंप्लीट होऊ द्या, मग सोलरवर जाता येईल आपल्याला, मग सोलरवर जाता येईल. जे गट आपण सोलरवर नेतोय आपण, पण या सगळ्या योजना सोलरवर न्यायचा आपला प्रयत्न आहे, समजून घ्या. पण शेवटी एकोणीस टक्के लाईट बिल भरायचं अवघड काहीच नाही. दोन लाखाचा ऊस काढल्यावर तीन हजार बिल भरायला काही अडचण आहे का? लोक भरत नाहीत, हे अडचणीचा विषय आहे. लोक भरत नाहीत, अडचणीचा विषय आहे. म्हणजे ज्यानं पाच एकर ऊस काढलाय ना त्यानं पाच हजार रुपये सुद्धा लाईट बिल भरलं नाही, आणि त्याच्यावर चर्चा करायचं काय कारण तरी आहे का? तुम्ही तरी करायचं कारण आहे का? आहे का कारण? खटावाने भरलं, मान तालुक्याने भरलं का नाही, खटावाने भरलं, काय तरी इश्यू करतात का? मोदीजी आले किंवा मोदीजी नाही आले यांना ह्याचं पडलंय काय? का भाजपेची भाजपमध्ये याची इच्छा आहे ती तर समजून ना काय, मग ह्यांना पडलंय काय? मोदीजी नाही आले याच्यात आनंद, पाणी आल्याचा आनंद नाही आला, मोदीजी आले नाहीत याचा आनंद आहे भागरांना मुबलक. फडणवीस साहेबांची सभा चार दिवस पुढे गेली. अरे सभा आता आता होत नाही सभा, एकदा सभा तर बघायला यायची कशी होती सभा, ती बघायचं नाही एकदा काय अवस्था आहे. आंदोलन करता चारशे पाचशे माणसाचं आंदोलन काय, जयकुमार गोरे पन्नास हजार माणसाचे आंदोलन करू शकतो. आंदोलन करायचं का?
एवढीच होती माणसं, शंभर एक होती, शंभर पण असतील.
पिकवते ती काय माझ्या पाण्यावर आलं पिकवते ती काय माझ्या पाण्यावर. अरे आंदोलन करून तीन तीन मजली बंगला बांधला, मला माहित नाही का कुठं आले तीन मजल्याचे पैसे? मला विचारतात आमदार जयकुमार गोरे काय केलं, असं उठला धनंजयराव बरोबर आहे का नाही? खरं खोटं आहे माणसाला. आंदोलनाला तुम्ही बसला पण तुम्हीच बसला, आम्ही काय बसा म्हणलं, उठला तुम्हीच उठला, आम्ही काय उठा म्हणलं नाही. मग त्यांना काहीतरी आश्वासन मिळालं असेल म्हणून उठला असेल. माझ्या आधी त्यांना प्रश्न विचारा आणि त्यांचं उत्तर काय बघून मग मला विचारा, मी देतो उत्तर, मग मी उत्तर देईनच. पण दुर्दैवानं काय आहे एक आपल्या सगळ्या ह्या योजनामध्ये खूप असे लकुमे राहून गेले. उरमोडीचं पाणी त्याच वेळी जर औंधच्या मळावर सोडलं असतं तर त्या सोळा गावचा विषय आला नसता, काही संबंध नव्हता. तीच योजना फक्त पाईपलाईन जे वडीच्या इथं सोडली तुम्ही, तीच पाईपलाईन फक्त इकडं औंधच्या इथं सोडायची होती, तो सगळा भाग पाण्याखाली आला असता, इकडचाही आला असता. एवढं डोकं जर त्यावेळी चाललं असतं तर आज औंधचं वीस गावाला आंदोलन करायला लागलं नसतं.
त्याचसोबत येरळवाडी धरण हे कुठल्याही लाभक्षेत्रात दाखवलेलं नाही. येरळवाडी धरण हे कुठल्याही लाभक्षेत्रात दाखवलेलं नाही, ना उरमोडीच्या ना जिहे कटापूरच्या. उरमोडी काय आहे, जिहे कटापूर काय आहे की या नदीवरचे सतरा बंधारे भरून घ्यायचे. कुठले? नदीवरचे सतरा बंधारे भरून घ्यायचे, एवढीच उरमोडी जिहे कटापूर आहे. आणि इकडं मान नदीमध्ये आंधळी धरणात सोडायचं आणि नदीवरचे तेवीस बंधारे भरून घ्यायचे, एवढीच योजना होती. एवढं विद्वान गडी होतो योजना करणारा. काय सांगू तुम्हाला. आता पहिल्यांदा मी निर्णय घेतला की आंधळी धरणात आलेलं पाणी लिफ्ट केलं आणि ते बत्तीस गावांना शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय आपण घेतला. त्याच पद्धतीने ही योजना गरज पडली तर खटाव तालुक्यातही आपल्याला राबवायला लागेल राबवायला लागेल. पण खटाव तालुक्यात मेजर गावांना ते पाणी येते, म्हणजे उरमोडीचं पाणी येते. आता टेंभूतनं राहिलेली गावं होती, मांडवे पेठगाव कुठल्या योजनेत नव्हती, तडोळी कुठल्या योजनेत नव्हते, कणसेवाडी कुठल्या योजनेत नव्हतं, वा गारोली नव्हती, कुठलीच गावं नव्हती. ही सगळ्या योजनात गावं घेतली साहेब. त्या सगळ्या गावांना दोनच वर्षात पाणी देणार आहे, लांब नाही आहे, दोन ते अडीच वर्ष. आणि सुदैवानं काय विषय असेल बघा, मी पहिल्यापासून सांगत होतो की टेंभू आमच्या जिल्ह्याचं, टेंभूचं बावीस टी एम सी पाणी आमच्या जिल्ह्याचं, एक थेंब पाणी आमच्या जिल्ह्याला दिलं नाही किंवा आमच्या मतदारसंघाला दुष्काळाला दिलं नाही. त्याच टेंभू योजनेतनं आज अडीच टी एम सी पाणी जयकुमार गोरेंनीच काढून घेतलं, परत घेतलं ना काढून. तो जे जे या सगळ्या योजना कंप्लीट होतील तर प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागतील. आणि येरावाडी जरी लाभक्षेत्रात नसलं तरी तेव्हा पाणी एवढं शिल्लक असेल की आपण भरू शकतो. आज प्रचंड दुष्काळ आहे, आजच्या परिस्थितीत जसं पाणी शिल्लक राहिलं तर तेही भरता येईल, पण पाणी किती शिल्लक राहते, काय परिस्थिती राहते हे एकट्या जयकुमार गोरेच्या हातात नाही. त्याला प्रशासन आहे, कालवा समिती आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, कलेक्टर आहे. परिस्थिती बघून ठरवतील की पाणी सोडण्या सोडण्याची सध्या एवढं शिल्लक आहे किंवा नाही. पण ते आंदोलन का सुटलं ह्याचा एकदा प्रश्न विचारून घ्या म्हणजे झालं, बाकीचं काही नाही. एक विषय सांगतो तुम्हाला, तुम्ही बारकाईने बघा. जर जयकुमार गोरेने बंधारे बांधले नसते, कागदावला बंधारा त्यांचाच आहे, आपला नाही आमचा, त्यांचाच आहे बंधारा. आणि ते मीच काढला प्रश्न, तुम्ही नाही काढला आणि त्यांनी पण नाही काढला, ना तुम्हाला माहिती होतं ना मला माहिती, त्यांना माहिती होतं. हे जयकुमार गोरेने काढलेला विषय आहे. तेव्हा सगळ्या बंधाऱ्याची चौकशी जयकुमार गोरेनेच लावली. एका दुसरा बंधारा आहे तो विषय नाही, पण दूरदृष्टी ठेवून काम केलं होतं साहेब. जेव्हा साखळी सिमेंट बंधाऱ्याचा विषय आणला, गावागावात आज बंधारे पूर्ण झाले, ते बंधारे जर बांधले नसते, तुमच्याही गावातले बंधारे असतील किंवा तुमच्या गावातले बंधारे असतील, वरुडचे असतील किंबहुना गोपूरचे बंधारे असतील किंवा ज्या ज्या गावात बंधारे बांधले ते बंध गणेशवाडीचे बंधारे असतील, ते जर बंधारे आपण अगोदर बांधले नसते तर आज उरमोडीचं पाणी कशात साठवलं असतं आपण?
जिहेकटापूरचं पाणी कशात साठवलं असतं? हे नदीवरचं सोडा, नदीवरचं तर आधी मंजूर होते, बांधले आपण पण आधी मंजूर होते, पण गावागावात जे बंधारे झाले ते बंधारेच आपण जर बांधले नसते तर आज हे पाणी कुठं सोडलं असतं मला सांगा जरा तुम्ही. आज आपण तेवढे गावाचे सहा सात बंधारे भरून घेतले, सात आठ दहा असतील ते, तर गाव दोन महिने निवांत होते. दोन महिने निवांत, दोन महिन्यांनी पुन्हा आपल्याला ते भरून दिले तर गाव चार महिने निवांत होते, पाच महिने निवांत होते आणि पाच महिने आपल्याला पावसाचं पाणी पुरते. आलं लक्षात? तेव्हा आपण दहा महिन्याची शेती आत्ता करू शकतो, बारा महिन्याची अजून म्हणत नाही, पण दहा अकरा महिन्याची शेती आपण आत्ता करू शकतो. ते बंधारे झाले म्हणूनच. एकदा दोन वळी लिहा की जयकुमार गोरेनं एकोणतीसशे बंधारे या मतदारसंघात बांधले आणि ते जर बांधले नसते ते जर बांधले नसते तर आज आमच्याकडे पाणी साठायला काही नव्हतं. माझं भाषण आठवते, भांडी तयार करायला लागतील, भांडी तयार करायला लागतील. आणि माझं